हॅलो एव्हरीवन, आज आपण कविता पाहणार आहे दहावीची पहिली कविता तू बुध्दी दे. ही एक प्रार्थना आहे, देवाजवळ केलेली प्रार्थना. कवी देवाजवळ प्रार्थना करत आहेत की तू आम्हाला बुद्धी दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. कवी देवाकडे बोलताना बोलतायत की हे प्रभू ईश्वरा, तू आम्हाला बुद्धी दे आणि जे सत्य सुंदर आहे, सर्वदा आहे, आजन्म म्हणजे काय, मरेपर्यंत, आजन्म म्हणजे मरेपर्यंत त्याचा ध्यास दे. नंतर बोलतायत, हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना हो तयांचा सारथी, साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. म्हणजे हरवले आभाळ, ज्यांच्या डोक्यावर आभाळ हरवले आहे, म्हणजे जे अनाथ आहेत त्यांचा तू सोबती हो. हे परमेश्वरा, जे अनाथ आहेत त्यांचा सोबती हो, ज्यांना वाट सापडत नाही त्यांचा सारथी हो, आणि तुझी जी साधना करीत आहेत त्यांना तू सहवास दे, नित्य त्यांना तू तुझा सहवास दे. जाणावया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. म्हणजे माझ्या रक्तामध्ये अशी भावना निर्माण कर, संवेदना निर्माण कर, जे दुःखी आहेत, गरीब आहेत, त्यांच्या वेदना ज्या आहेत त्या मला सहन समजण्याची माझ्यामध्ये
सन्मार्ग आणि संमती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे.
काय बोलतायत, किती संकटे आली तरी माझी जी नीती आहे ती भ्रष्ट होऊ देऊ नको, माझे जे विचार आहेत ते भ्रष्ट होऊ देऊ नको. पंखास या बळ दे, म्हणजे पुढे जाण्यासाठी माझ्या या पंखात काय दे, बळ दे. अशी ही कविता आहे. आणि खाली तुम्ही शब्दार्थ बघू शकता, नवचेतना, नवचैतन्य, सर्वथा, सदैव, सर्व अर्थांनी, आजन्म, जन्मभर, सारथी, असे वेगळे वेगळे असे शब्दार्थ तुम्हाला खाली दिलेले आहेत. ही आहे तुमची कविता. धन्यवाद.